अभिवादन करतो. विचारमंचावरील उपस्थित आज माझ्या प्रचारार्थ उपस्थित असलेले सन्माननीय आनंदराजजी आंबेडकर साहेब, रिपब्लिकन सेना पक्षाचे सर्वेसर्वा संस्थापक अध्यक्ष, हे आपल्या सावळज नगरीमध्ये आलेत आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे ते नातू आहेत. आणि मी माझं भाग्य समजतो की साहेब, एका चळवळीतल्या कार्यकर्त्यासाठी आपण मुंबईपासून प्रवास करत महाराष्ट्रभर फिरत आहात आणि या सावळज नगरीमध्ये आपण आलात आणि मला एक बळ देण्याचा आपण एक ठाम तुम्ही निर्धार केला आणि या ठिकाणी आलात. अतिशय मनाला खूप आनंद झाला की आपण साहेब या ठिकाणी आलात. विचारमंचावरील उपस्थित बाकीचे सर्व मान्यवर, त्यांचे या ठिकाणी मी मनापासून आभार मानतो. उपस्थित माता भगिनी, माझ्यासाठी ज्येष्ठ असल्याने वडीलधारी मंडळी, मित्रमंडळी, पत्रकार बंधूं, तसेच या ठिकाणी ही सभा आवर्जून ऐकण्यासाठी आणि कुठल्या तरी कोपऱ्यात बसून ही सभा आपल्या नेत्याला ऐकावी, ऐकण्यासाठी इथं जे आलेले जे माझे बांधव आहेत त्यांचंही मी मनापासून आभार मानतो. बापाकडून मिळालेला वारसा शेंबडू पोरग पण सांभाळतंय. बापाकडून मिळालेला वारसा शेंबडू पोरग पण सांभाळतंय. अरे पण काय नसताना स्वतःच अस्तित्व निर्माण करायला जिगर लागतंय, जिगर. आणि ते जिगर घेऊन दारोदारी माझी भूमिका सांगत prashant sadamate फिरतोय या बाले किल्ल्यात. लक्षात घ्या, तुम लाख कोशिश कर लो मुझे बदनाम करने की, तुम लाख कोशिश कर लो मुझे बदनाम करने की, जब जब मैं बिखरा हूं दुगनी रफ्तार से निखरा हूं. या सावळज जिल्हा परिषद गटातील अवस्था भावांनो मित्रांनो तुम्हाला चांगलं माहित आहे. इथली जनता साहेब दडपणाखाली आहे, दहशतीखाली आहे. इथल्या लोकांना पर्याय नाही, फक्त आणि फक्त आमचा इथं मताचा वापर केला जातो. इथं भांगलायचं साधं खुरपं देखील आमच्या माऊलीला मिळालेलं नाही. इतकी वाईट अवस्था इथल्या प्रस्थापितांनी करून ठेवलेली आहे. आज सावळज जिल्हा परिषद गटात जर साहेब बघितलं, प्राथमिक आरोग्य केंद्र आहे, अतिशय दयनीय अवस्था आहे. एखाद्या शेतकऱ्याला माझ्या साप जर चावला तर साहेब 40 किलोमीटर सांगलीला लांब जावं लागतं, तेवढ्यात त्याचा मृत्यू होतो. ही साधी इथली लोक लस उपलब्ध करू शकत नाहीत या ठिकाणी.
जसं प्रमोद दादाने मगाशी सांगितलं, सावळजला यायला रस्ते नाहीत आपल्याला. अरे रस्त्यात खड्ड्यात का खड्ड्यात रस्त्यात हे अजून आम्हाला समजणं झालंय. या अंजनी आणि सावळज रस्त्यासाठी साहेब मी 3 वेळा आंदोलन केलं, तेव्हा कुठंतरी 500-500 मीटरचा पॅसेज करते ती लोक. अरे तुमच्याकडे हाय 40 वर्ष झालं हाय, पण तुम्ही करत नाही का? तुम्हाला करायचं नाही. तुम्ही जर केलं तर लोक तुम्हाला मतदान करणार नाहीत. म्हणून तुम्ही फक्त स्वर्गीय आर पाटील माझ्या स्वप्नात आले आणि त्यांच्या स्वप्नातला सावळज जिल्हा परिषद गट, तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा मतदारसंघ आपल्याला त्यांच्या स्वप्नातला घडवायचा आहे आणि त्यांचं स्वप्न करायचं आहे. हे तुम्ही भावनिक साथ देताय आणि मतं दाबताय आणि हेच आम्हाला या ठिकाणी मोडून काढायचं आहे. इथं मतदान आता सहानुभूतीवर आणि भावनिक तर होणार नाही, तर इथं मतदान इथल्या जनतेनं ठरवलंय. जो अंडर करंट म्हणतोय तो अंडर करंट या ठिकाणी सावळज जिल्हा परिषद गटात आता तुम्हाला येणाऱ्या 9 तारखेला दिसणार आहे. साहेब, जनता दडपणाखाली जरी असली तर इथल्या जनतेनं ठरवलंय एका सर्वसामान्य शेतमजूर कुटुंबातल्या या प्रशांत सदामतेला जिल्हा परिषदमध्ये पाठवायचं. लोक मला भेटतात, मी लोकांना माझी भूमिका समजून सांगतोय. गेली 15 वर्ष झालं मी काम करतोय, माझ्याकडे कुठली सत्ता नाही, माझ्याकडे कुठलं काही नाहीये. माझ्या आई वडील दुसऱ्याच्या शेतात जाऊन काम करतायत साहेब, त्यांचा मी शेतमजुरांचा मुलगा आहे साहेब, पण मला जी जमेल ती मी सगळ्यांना मदत करतोय. एखादा आरोग्याचा प्रश्न असेल, एखाद्या हॉस्पिटलचा प्रश्न असेल, कुठं अपघात झाला तर मी जीवाची पर्वा न करता त्या ठिकाणी त्या मदतीला जातो आणि तातडीने त्यांना हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करतो. कोणी हे कसलंही काम घेऊन येऊ साहेब, मी जात पात कधी बघत नाही. फक्त माझी पहिली प्रायोरिटी तो कुठल्या पक्षाचा आहे, कुठल्या जातीचा आहे हे मी कधीच बघत नाही. फक्त आणि फक्त त्याची माणुसकी ही जात बघतो, धर्म बघतो आणि मी त्याच्यासाठी स्वतःला वाहून देतो आणि तिथं मदत करतो. हे आतापर्यंत मी केलेलं आहे साहेब. तुम्हाला माहित नसेल, ज्या वेळेला आंबेडकर भवन पाडलं, आपण 5 ते 6 जण त्या ठिकाणी उपस्थित होता, त्यातला एक मी होतो साहेब. तुम्हाला आठवत नसेल कदाचित, भर पावसात आपण त्या ठिकाणी उभा होतो साहेब. मी त्यावेळेला मुंबईमध्ये होतो आणि आपण CST ला मुंबईच्या फार मोठा प्रचंड मोर्चा काढला होता. कदाचित तुम्हाला माहित नसेल साहेब, मी हर्षदा पोद्दार हिच्या बरोबर काम केलंय, सुधीर ढवळे यांच्या बरोबर काम केलेलं आहे. मी चळवळीमध्ये साहेब मुंबईमध्ये आपल्यासोबत बराच काळ होतो. फक्त कदाचित तुम्हाला आठवत नसेल, कारण का 10 ते 12 वर्षाचा काळ लोटून गेलेला आहे साहेब. या ठिकाणी अतिशय दयनीय अवस्था आहे. इथले मूलभूत प्रश्न आहेत, रस्ते असतील, लाईट असतील, पाण्याची व्यवस्था असेल. साहेब, माझं अंजनी गाव आहे.
अंजनी गावात 5 दिवसात एकदा पाणी येते साहेब. चौथ्या दिवशी पाण्यात आळ्या होत्यात साहेब. त्या माऊलीनं पाणी कसं भरायचं, कसं प्यायचं, कसं वापरायचं पाणी ते? शेतीच्या पिण्याच्या पाण्याची वाईट अवस्था आहे. इथं द्राक्ष बागायत उत्पादक शेतकरी आमच्याकडे भरपूर आहेत साहेब. इथं कंपन्या मोठ्या मोठ्या आलेल्या आहेत औषधांच्या, फक्त औषधांच्या भरमसाठ किमती वाढवलेल्या आहेत आणि द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांना लुटायचं काम करायला लागले त्या कंपन्या. आणि हमी भावाला, मालाला हमी भाव काहीच नाही. म्हणजे पाऊस आला की, अवकाळी पाऊस आला की द्राक्ष बागायतदार आमचा उद्ध्वस्त होतो, बेदाना उत्पादक शेतकरी आमचा उद्ध्वस्त होतो. यासाठी एखादं कृषी सेवा केंद्र आमच्या या तालुक्यात नाही साहेब, आणि ते आपल्याला इथून पुढच्या काळामध्ये करायचं आहे. लक्षात घ्या, बोलण्यासारखं खूप आहे. शिंदे साहेबांच्या बरोबर रिपब्लिकन सेनेची, शिवसेनेची युती आहे आणि या युती सरकारनं राज्यामध्ये सर्वांच्या हिताचे चांगले निर्णय घेतलेले आहेत. तुम्हाला लाडकी बहीण योजना तर आहेच, भविष्यात 2100 रुपये होणार आहेत, पण युती सरकारनं दिलेला शब्द आहे की येणाऱ्या जुलै अखेर तुमची कर्जमाफी देखील ते करणार आहेत. लक्षात घ्या. किसान सन्मान योजना असेल साहेब, तुमच्या सरकारमध्ये या ठिकाणी पोलीस पाटील आमचा तुटपुंच्या पगारावरती तो काम करत होता, त्याचं मानधन वाढवलं साहेब. आशा वर्कर तिचं मानधन वाढवलं, अंगणवाडी सेविका तिचं मानधन वाढवलं, होमगार्ड आमचा पोलिसांचा मित्र म्हणून काम करणारा त्यांचं मानधन वाढवलं. प्रत्येक गोष्टीत साहेब आपल्या युती सरकारनं काम केलेलं आहे आणि सर्व स्तरातील जनतेला आपण या ठिकाणी न्याय देण्याची भूमिका केलेली आहे. आज मातंग समाजामध्ये जसं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रशिक्षण व संशोधन केंद्र आहे, त्याच धर्तीवरती साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे प्रशिक्षण व संशोधन व प्रशिक्षण केंद्र उभा केलं पुण्यामध्ये. आणि जशी बार्टी झाली तशी आरटीची स्थापना झाली साहेब. वीर वस्ताद लहुजी साळवेंच्या स्मारकाला आपण निधी दिला, त्या ठिकाणी संगमवाडीला काम चालू आहे. आज आपल्या सरकारने साहेब साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे हे नेहमी उपेक्षित राहिलेले आहेत. आज वाटेगावमध्ये 6 एकर जागा दिली, तिथं 300 कोटी रुपयाचा निधी दिलाय साहेब. म्हणजे आपलं सरकार साहेब, तुमचं सरकार हे मायबाप जनतेचं, सर्वसामान्यांचं हे सरकार आहे आणि आपण मोठ्या हातानं, मोठ्या खुल्या मनानं आपण सगळ्यांना देत आहात. आणि हे आपल्याला लोकांना सांगायचं आहे ठामपणाने की रिपब्लिकन सेना आणि शिवसेना म्हणजे भीमशक्ती आणि शिवशक्ती या ठिकाणी एकत्रित आलेली आहे आणि हेच एकीचं बळ घेऊन येणाऱ्या काळात आपल्याला पुढे जायचं आहे. जे इथं चेले चपाटे बसलेत ना, आपापल्या नेत्यांना माझी आमची सभा ऐकवतात ना, त्यांना मला सांगायचं आहे, अरे तुमच्या घरात साधं भांगलायचं खुरपं दिलं का या प्रस्थापितांनी? दिलंय का? हा, दारूच्या घोटावर, मटणाच्या तुकड्यावर 1000-500 रुपये देऊन तुमची मताची किंमत केली जाते. इथल्या उमेदवारांना वाटतंय की आमच्याकडे 2 गट आहेत, आम्ही घरात बसून प्रचार केला तर निवडून येणार आहे. अरे बाबांनो, ती वेळ नाही. 9 तारखेला तुम्हाला अंडर करंट दिसेल की prashant sadamate कसा निवडून आला या ठिकाणी, आणि हेच या ठिकाणी घडणार आहे, लक्षात घ्या. त्यामुळे इथल्या तरुणांच्या हाताला काम द्यायचंय मला. जिल्हा परिषदच्या ज्या काही योजना आहेत त्या ह्या तळागाळात मला पोहोचवायचे आहेत. अरे इथं प्रतिनिधी म्हणजे झेडपीचा सदस्य म्हणजे मैताला जायचं आणि तोंड दाखवायचं, लग्नाला जायचं तोंड दाखवायचं.
वाढदिवसाला जायचं, तोंड दाखवायचं, एवढं नाही रे बाबांनो सोपं, एवढं सोपं नाही. ही जबाबदारी आहे, माणुसकी आहे, हे केलंच पाहिजे. अरे पण एखाद्या माऊलीला झोपडं नाही, ती घर मागते तुम्हाला, ते तुम्ही देऊ शकत नाही, ही याच्यापेक्षा लाजरवाणी गोष्ट काहीच नाही. साहेब, मी 11 गावं पिंजून काढतोय, घर घर फिरतोय. साहेब, इतक्या समस्या आहेत, इथली आमची जनता इतकी त्रस्त झाली साहेब, यांना पर्याय पाहिजे. साहेब, पर्याय शोधतायत आणि तो पर्याय इथं prashant sadamate तुमच्या माध्यमातून निर्माण झालाय. साहेब, फक्त तुम्ही आमच्या पाठीशी राहा. ठामपणाने या ठिकाणी सांगतो, मी 500 रुपयाचा वचननामा माझा विकासाचा गॅरंटीने तुम्हाला लिहून द्यायला लागलोय. पोकळ मी भाषणात सांगत नाही, तुम्हाला खोटं बोलत नाही, कारण माझं काम, माझा संघर्ष सावळज जिल्हा परिषद गट 10 वर्षापासून बघतोय. त्यामुळे मी कामाचा माणूस आहे, या ठिकाणी काम करणार आणि झेडपीच्या सदस्याची व्याख्या काय हे तुम्हाला आम्हाला सगळ्यांना दाखवून देणार आहे, लक्षात घ्या मित्रांनो. त्यामुळे काळजी करू नका, साहेबांची साथ माझ्या पाठीमागे खंबीर आहे, त्यांचं पाठबळ माझ्यासोबत आहे, त्यामुळे इथली कामच होणार. फक्त कोण जर तुमच्याकडे वाकड्या नजरेनं बघायला लागलं ना, 9 तारखेनंतर गाठ या prashant sadamate आहे, लक्षात ठेवा. साहेब, मी प्रचार करतोय, काही लोक मुजकी माझ्या सोबत येत आहेत. इथली बंदगुळी लाचार जी गुलामीची यांना सवय झालेली आहे, सतत पाय दाबतात, तळवे चाटतात, हे लोक माझ्या लोकांना फोन करून सांगतायत, अरे त्या प्रशांतच्या प्रचारात कशाला जाताय साहेब, इतकी वाईट अवस्था इथं. त्याला सुद्धा मी इशारा दिलाय काय द्यायचंय ते साहेब. त्यामुळे त्यांचे सुद्धा सात बारे मी काढून ठेवल्यात, त्यांची सुद्धा कुंडली माझ्याजवळ आहे. तुम्हाला नागडे करायला मला वेळ लागणार नाही बाळांनो, तुम्हाला नागडे करायला वेळ लागणार नाही. तुम्ही काय माणसं विकत घेतली नाहीत, लोकशाही आहे इथं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान आहे आणि त्याच लोकशाहीवरती इथं या ठिकाणी हे सगळं आपलं सगळं जीवनमान चालतं. त्यामुळे भिवू नका, आम्ही तुमच्या सोबत आहे. खुल्या मनानं मोकळ्या मनानं तुम्ही त्या ठिकाणी मतदानाला जावा, छाती ठोकपणानं मतदानाला जावा, छातीचा कणा उंचवून मतदानाला जावा. आणि जो आपल्याला मताचा अधिकार दिलाय, दादांनी सांगितलं पूर्वी राजाच्या पोटाला राजा जन्म, राणीच्या पोटाला राजा जन्माला यायचा, पण आता तसं नाही बाबांनो. राजाचा मुलगा राजा, राजाचा मुलगा राजा, राजाचा मुलगा राजा, 40-45 वर्ष झाली. अरे काय दिलं आम्हाला तुम्ही? त्यामुळं टाटा अंबानीला सुद्धा एकच मताचा अधिकार आहे आणि झोपडीतल्या माय माऊलीला सुद्धा एकच मताचा अधिकार आहे. त्यामुळं आपलं अमूल्य मत, हे मत खूप महत्वाचं आहे, लक्षात घ्या मित्रांनो. हे मत काय करू शकतं हे तुम्हाला चांगलं माहिती आहे साहेब. आता महानगरपालिकेचे इलेक्शन झाले, मला वाटतं शिवसेनेचे दोन्ही उमेदवार होते, एका मताने एक उमेदवार पडलाय साहेब, एका मताने, आणि ते राज्यभर फिरलं साहेब. त्यामुळे लक्षात घ्या, एक मत आपलं खूप महत्वाचं आहे. वेळ संघर्षाचे, काळ नाजूक आहे. जे येत आहेत काय 1000-500 रुपये देत आहेत, दारूचा घोट देत आहेत, तुम्हाला मटणाचा तुकडा देत आहेत. स्वाभिमानानं मतदान करा साहेब, स्वाभिमानानं मतदान करा. मतदान गहाण ठेवू नका. मतदान गहाण ठेवणे म्हणजे तुमचा स्वाभिमान गहाण ठेवणे, लक्षात घ्या. आणि हा गुन्हा आहे, आपण मत विकतोय. साहेबांनी सांगितलं गाढवाची किंमत किती आहे, त्यामुळं मताची किंमत लक्षात घ्या. हे पैसे कोण वाटतात? ज्याला विकास कामं करायची नाही तोच पैसे वाटतोय, ज्याला तुमच्याशी काय देणं घेणं नाही तोच पैसे वाटतोय. आणि 5 वर्ष तुम्हाला काय म्हणतोय, पैसे दिल्यात आता माझ्याकडे यायचं नाही, काम संपलं, मी निवडून आलोय. हे लक्षात ठेवायचं आपल्याला. त्यामुळे दारूच्या गोटावर, बाटलीच्या गोटावर, तुम्हाला मटणाच्या तुकड्यावर 1000-500 देण्याची जे भाषा करतायत त्यांना हेच योग्य वेळ आहे की येणाऱ्या आता 7 तारखेला या ठिकाणी त्यांची लायकी त्यांना दाखवून द्या. साहेब, बोलण्यासारखं खूप आहे, वेळ आपल्याला अपुरा आहे, त्यामुळं आपलं मार्गदर्शन ऐकण्यासाठी आम्ही या ठिकाणी थांबलो साहेब. आमची लोक कमी आहेत, आमची गर्दी कमी आहे, पण आमची दर्दी माणसं आहेत साहेब. एक एक हजारो लोकांचा विचार घेऊन या ठिकाणी आलेले आहेत साहेब. आलं का लक्षात? मी इथंच निवडणूक जिंकलोय साहेब. मी अंजनी सारख्या गावामध्ये परवा सभा घेतली, आज सावळज सारख्या चौकात या ठिकाणी सभा घेतोय साहेब. इथल्या प्रस्थापितांच्या पायाखालची वाळू सरकली. इथं मी निवडून येणार आहे म्हणून लढीचा डाव करायला लागल्यात. करू नका बाळांनो, 9 तारखेनंतर मीच आहे इथं. आलं का लक्षात? त्यामुळे आपण सगळेजण सन्माननीय आनंदराजी साहेब आंबेडकर साहेबांना ऐकायला आलाय, त्यामुळे मी माझं मनोगत या ठिकाणी थांबवतो आणि मी तुम्हाला एक आव्हान करतो. मी सुद्धा रोजगार हमीच्या योजनेवरती 2003-4 ला काम केले बाळांनो. मीही रोजगार हमीच्या 2003च्या दुष्काळात काम केलंय. मी सुद्धा द्राक्ष बागेत जाऊन काम केलंय. मी सुद्धा गौंड्याच्या हाताखाली काम केलंय. माझे आई वडील आजही दुसऱ्याच्या शेतात जाऊन राबतायत साहेब. त्यामुळं एका चळवळीतल्या एक प्रामाणिक निष्ठावंत कार्यकर्त्याला तुमचा आवाज म्हणून, रस्त्यावरचा आवाज म्हणून जिल्हा परिषदेच्या सभागृहामध्ये तुमचं मत मांडण्यासाठी तुमचा आवाज म्हणून त्या ठिकाणी मला पाठवा. येणाऱ्या काळात विकास काय असतो हे मी तुम्हाला या ठिकाणी दाखवून देतो मित्रांनो. त्यामुळं आपलं अमूल्य मत हे विकू नका. दारूच्या गोटासाठी आणि नोटासाठी स्वतःला गहाण ठेवू नका. खुल्या मनानं मतदान करा. आणि 7 तारखेला मी जिल्हा परिषदला या ठिकाणी उमेदवार आहे. 3 नंबरचं माझं चिन्ह धनुष्यबाण आहे. आपण धनुष्यबाण चिन्हासमोरील बटन दाबायचं आहे आणि मला प्रचंड अशा मोठ्या मताने या ठिकाणी विजयी करायचा आहे. आणि येत्या 9 तारखेला अंडर करंट काय असतो हे सगळ्यांना कळणार आहे. लोकांनी आतनं ठरवलंय सगळं. त्यामुळं मी या ठिकाणी थांबतो. सर्वांना मी मानाचा जय भीम करतो आणि या ठिकाणी थांबतो. आता माझे सहकारी मित्र माझ्या सुखदुःखात माझ्यासोबत नेहमी असणारे एक सांगली जिल्ह्याची बुलंद तोफ सन्माननीय डॉक्टर शंकरदादा माने.